मुख्यमंत्रीही तसं म्हणतायत. मात्र तसं असताना देखील मोर्चे आंदोलन करण्याची गरज काय? त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. तुम्ही सरकारमध्ये मंत्री आहात,
मग त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना की मग ते जर म्हणतात नाही नाही ते जर म्हणता आहेत नाही मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही OBCचा कार्यकर्ता पहिला आहे मी.
पण मंत्री म्हणून एक जबाबदारी आपली म्हणजे,
हे आमदार मंत्रीपद नंतर शिवसेनासुद्धा सोडली मी ह्या OBCच्या मंडल आयोगासाठी, त्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही आणि तुमच्या आमदारकीचं नाही आणि खासदारकीचं नाही, तो भाग नाही. या मी OBCसाठी काम करतो आहे, मागासवर्गीयांसाठी, त्यांना धक्का लागू नये. 54% लोक आहेत देशामध्ये सुद्धा, त्याच्यासाठी मी काम करतो आहे. आणि जर तुम्ही म्हणता की बा कशाला मोर्चा आंदोलन, तर पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं. जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत मराठा समाजाला, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन कर, त्यांना पण तो प्रश्न विचारा ना.
पण तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे ना. तुम्ही सरकार आहात, स्वतः सरकार आहात तुम्ही.
चला पुढे. असं आहे की एका बाजूने जे आहे जालन्यामध्ये हा वाद पेटवत पेटत गेला. 2 महिने तर मी काय कोणाशी काय बोललोसुद्धा नाही, एक शब्द नाही. मला शिवीगाळ करत राहिले, मला अपमान करत राहिले. पण ज्या वेळेला बीट पेटलं, आमदारांची घरं धडाधड पेटले, गाड्यांचे स्फोट धडाधड झाले, हॉटेलं पेटवण्यात आले, ठराविक लोकांना टार्गेट करण्यात आलं. त्याच्यानंतर मी गेल्यानंतर पाहिलं की नाही, आता मला बोललं पाहिजे, आणि मग मी बोलायला लागलो. मी काही मागत नाही कोणाकडे काय, मी फक्त एवढंच म्हणतो आहे की OBC समाजासाठी जे 35 वर्ष मी आज काम करतो आहे आणि हे आरक्षण त्यांना देण्यासाठी आणि त्यांच्या भल्यासाठी जे काही काम मी राजकीय आणि सामाजिक दृष्टीने करतो आहे ते आमचं शाबूत राहावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, मुख्यमंत्री.
मी काहीही मागत नाही. मी फक्त माझं आहे आमच्या OBCचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.